आज या ठिकाणी कृष्णा कदम वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष या शाळेसाठी, आपल्या या माऊली प्रशालेसाठी शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. तरी माऊली-प्रशाला-काेतवाल तसेच ग्रामस्थ मंडळ कोतवाल खुर्द यांच्या वतीने यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कोणताही कार्यक्रम असलं तर आपण या ठिकाणी महाराजांचं कार्यक्रमाला सुरुवात, आपल्या संस्थेचे संस्थापक यांच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करायचं आहे.
आपली देवपूजा म्हणजे आपलं पेशंट आहे.
तो विषय आणि आपण लोकांना पूजा करायला हवी हो.
इकडे बघा, इकडे बघा.
टाळ्या वाजवा.
एक कोणतरी माळकरी हवा ना.
आपले कृष्णादादा कदम उर्फ केके या पोलादपूर तालुक्यामध्ये, या रायगड जिल्ह्यामध्ये लहान मुलांची तळमळ पाहता लहान मुलांना साई शालेय वस्तू वाटप करत होते, परंतु आज कृष्णा कदम वैद्यकीय कक्ष मदत केंद्र महाराष्ट्र राज्य आज रायगड पुरता मर्यादित न राहता अख्ख्या महाराष्ट्रभर या शाळेमध्ये जाऊन, खेडेगावातील शाळेमध्ये जाऊन लहान लहान मुलांना आपण या ठिकाणी मदत करता, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने तसेच शाळेच्या वतीने आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या पाहुण्यांचं आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करत असतो. तसेच आज या ठिकाणी या शाळेतील मुलांना मदत करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये कृष्णादादा कदम या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी मी गावचे सरपंच अविनाश शिंदे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दादांचा आपण या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. तसेच कृष्णादादा कदम यांचाही शाळेच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक आर बी जाधव सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी शाळेच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रमुख पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कार होणारच आहे. तरी दादांच्या बरोबर नेहमी काम करणारे आपल्या तालुक्याचे समाजसेवक प्रवीणदादा महाडिक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी मी शाळेचे मुख्याध्यापक आर बी जाधव सर यांना विनंती करतो की आपण प्रवीणदादा महाडिक यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
तसंच या ठिकाणी एक योग जुळून आलेला आहे. माजी सरपंच, विद्यमान सरपंच आणि होणारे सरपंच, तिन्ही सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी सध्या विद्यमान सरपंच असणारे अविनाश शिंदे यांचा या ठिकाणी शाळेच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. मी शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती करतो की आपण अविनाश शिंदे यांचा सत्कार करायचा आहे.
नको, राहू दे. तिकडे ते कोण देणार?
सरांना विनंती करतो की माजी सरपंच महेश दरेकर यांचाही या ठिकाणी सत्कार होणार आहे. धन्यवाद. तसेच होणारे सरपंच नामदेव शिंदे यांचाही या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी nitesh shelar पत्रकार यांचाही या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन धन्यवाद. तसंच सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करण्यात येत आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, पाहुण्यांना सुद्धा दुसऱ्या कार्यक्रमासाठी या दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तत्पूर्वी एक विशेष सत्कार ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. विशेष सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. गेले ज्यांनी या सरांनी या शाळेमधून आपल्या शिक्षणाची सुरुवात केली आणि ज्या सरांनी आम्हाला या ठिकाणी शिकवलं, आपल्या शिक्षणाची सुरुवात शिक्षण म्हणजे शिक्षक म्हणून या ठिकाणी रुजू माऊली प्रशालेमध्ये रुजू झाले आणि रिटायर होता होता पुन्हा एकदा माऊली प्रशालेमध्ये त्यांचं आगमन झालं. तसेच त्या त्यामुळे या शाळेचा भार त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे. म्हणून ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी जाधव सरांचा सत्कार होणार आहे.
के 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 जास्त घेऊ.
मी दादांना विनंती करतो की आपण सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आमचं भाग्य समजतो ज्या शिक्षकांनी आम्हाला शिकवलं ते शिक्षक आमच्या मुलांना या ठिकाणी शिकवायला आले आहेत, हे आमचं परम भाग्य समजतो. काशीनाथ जाधव या ठिकाणी आले, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. मी सरांना विनंती करतो की काशीनाथ जाधवांचा सत्कार करायचा आहे. श्रीराम जाधव, साळुंके सर, प्राथमिक शिक्षक सर या साळुंके सरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
शाळा कोतवाल खुर्द.
कोतवाल खुर्द शाळेच्या मुख्याध्यापिका.
धन्यवाद. या ठिकाणी सत्कार समारंभ संपलेला आहे. गेले अनेक वर्ष या रायगड जिल्ह्यामध्ये, या पोलादपूर तालुक्यामध्ये के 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 साहेब आपल्याला सर्वांना मदत करत असतात, परंतु आज अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांची कामाची पोचपावती देत दिली त्यांनी दिलेली आहे. आज त्यांना राष्ट्रभक्त राज्य सरकारकडून पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने, शाळेच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. असंच आपण काम करत राहिल्यानंतर असंच आपण काम करत राहा, असंच आशीर्वाद सर्वांचे मिळत राहतील. काल आम्ही महाबळेश्वर शाळेमध्ये गेलो होतो. त्या महाबळेश्वर शाळेमधील सर्व मुलांचा जे आनंद पाहून त्यांना जो आनंद झाला तोच आनंद त्यांना या ठिकाणी पाहायचा होता. आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आलेला आहे तो आनंद पाहून आपण द्विगुणित झालेला आहात. खरोखरच जी सेवा तुम्ही करत आहात ती सेवा आपण त्या सेवेला आपण कोणतीही उपमा देऊ शकत नाही, अशी आपण या ठिकाणी सेवा करत आहात. खेड्यागावातील मुलांना शिक्षणाची आवड आहे, शिक्षण घेण्याची त्यांनाही आवड आहे, परंतु पैशाअभावी किंवा काही कोणत्या कारणाअभावी त्यांना या ठिकाणी त्या शिक्षणापासून वंचित राहत असतात. अशा ठिकाणी आपण येऊन लहान लहान मुलांना आपण मदत करता, त्याबद्दल मी आमचे आभार तुमचे आभार मान्य आभार व्यक्त करतो. आणि मी पहिलं आपण या ठिकाणी आलात तर शाळेचे मार्गदर्शक, मुलांचे मार्गदर्शक आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक नामदेव दादा, आपण या ठिकाणी आम्हाला दोन शब्दामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आज माऊली-प्रशाला-काेतवाल येथे वैद्यकीय मदत कक्ष या संस्थेतर्फे या संस्थेचे संस्थापक कृष्णा कदम उर्फ के के यांनी आज आपल्याला सर्वांना वह्या वाटप, शाळे उपयोगी लागणाऱ्या सगळ्या वस्तूंचं ग्रामीण भागामध्ये वाटप करण्यासाठी आज इथे आपल्याला आलेले आहेत हायस्कूलमध्ये. तर त्यांचं मी पहिला या शाळेच्या वतीने सदस्य म्हणून, ग्रामीण कमी स्कूल कमिटीचा म्हणून तुमचा प्रथम आभार मानतो. तसेच राजीप शाळा कोतवाल, दोन्ही कोतवालमध्ये अगदी धनगरवाडी आणि दोन्ही शाळा यांच्या आलेले शिक्षक, उपशिक्षक, तसेच या शाळेतील शिक्षक, उपशिक्षक आणि सर्व माझ्या विद्यार्थी बांधवांनो, खरं म्हटलं तर पहिलं आम्ही आज दहा ते पंधरा वर्षे के के मित्रमंडळाच्या नावाने ही संस्था वाटत होतो. आपल्या राजीप शाळेमध्ये आम्ही वाटलेलं आहे. गेल्या वर्षी दोन तीन वर्षे सतत आम्ही वाटतो, पण यावेळेस त्यांचा वैद्यकीय कक्ष हा फक्त आपण पोलादपूर तालुक्यासाठी स्थापन केला होता. पण लोकांना एवढी गरज त्याची पडली की मुंबईमध्ये गेल्यानंतर कोणी कोणाला विचारत नाही. तिथे आपला कक्ष हा मदत कक्ष आहे, तो विनामूल्य हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट करण्यापासून त्याला परत डिस्चार्ज देण्यापर्यंत सर्व सेवा करतो. म्हणून माझ्या मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सांगतो, जर कुणालाही जरी छोटा मोठा आजार असेल, मुंबईसारख्या ठिकाणी जायचं असेल तर प्रथम के के साहेबांचा नंबर घ्या, त्यांना फोन करा, आपल्या घरच्यांना सांगा की मुंबईमध्ये आपला कोणी नसेल तरी वैद्यकीय मदत कक्ष जे संस्थापक के के साहेब हे कायम उपलब्ध आहेत, ते nitesh shelar आहेत. चोवीस तास आमचा मोबाईल हँग होतो, एवढ्या याच्यावर मेसेज असतात. तरी याची पण वेगळं काय, तुम्हाला जर शिक्षण करायचं असेल तर आर्थिक बाजू येते, पण जर तुम्ही अर्थ नसल्यामुळं ज्ञान घेऊ शकत नाही आणि ज्ञान नसेल तर अर्थ होत नाही. म्हणून तुम्ही शाळेमध्ये चांगले शिका. तुमच्या पालकांचा म्हणजे आम्ही तसं नाही, बऱ्याच संस्था इथे के सी के के सी असते, एन के सी सी असते, सगळी अनेक संस्था येऊन इथे वह्या, पुस्तकं, दप्तरं जे लागतील मुलांना गरजेच्या वस्तू त्या देतात. आपल्या पालकांचा पन्नास टक्के खर्च ते कमी करतात. त्याच्यातून तुम्ही चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यायचं आहे. तुम्ही जर शिकलात तर चांगल्या नोकरीला लागाल, चांगल्या नोकरीला लागलात तर तुमच्याकडे अर्थ येईल. म्हणजे दोन्ही अर्थ आणि शिक्षण घेण्यासाठी आपले शरीरही सदृढ लागतं, त्यासाठी आपल्याला म-, वैद्यकीय, वैद्यकीय मदत कक्ष आहे. म्हणून या तिन्ही गोष्टींचा संयोग करून आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. म्हणून मी तुम्हाला पुढील वर्षासाठी शिक्षण करायला वेळ होतोय, शिक्षणासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगल्या महाश्री चांगल्या अभ्यासामध्ये या शाळेची उन्नती चांगल्या प्रकारे. आताच आम्ही या पाहुण्यांना सांगितलं की आमच्या हायस्कूलचा <clears throat> आलेख हा वाढत चालला आहे आणि तो चांगल्या प्रकारे वाढतोय, त्याला फक्त तुम्ही कुठे बाधा आणून देऊ नका. कारण या एकोणीसशे चौऱ्याण्णवची पहिली बॅच, त्या बॅचच्या दहावीचा एस एस यू विद्यार्थी तुकाराम शिंदे आज एक मोठा उद्योगपती आहे आणि त्यांना शिकवणारे शिक्षक बदली होऊन गेले, ती परत तुम्हाला शिकवण्यासाठी आज इथे आले. आणि सर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आत्ता ज्या आदिनाथ इथे सूत्रसंचालन केलं हा तुमचा विद्यार्थी आहे. म्हणजे तुम्ही जे काही पेरलं ते ते कसं उगवतंय हे तुम्हालाच आता कळतंय. आणि ही एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण या शाळेतून गेलेल्या बहुतेक विद्यार्थी चांगल्या पोस्टवरती आहेत, चांगल्या मार्गाला आहेत. तसे यांनीही जावं, यांना शुभेच्छा. सर तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना चांगलं शिकवाल आणि अशीच प्रगती आलेखवर घेऊन जाल आणि आमच्याकडून शक्य होईल तेवढे वैद्यकीय मदत कक्ष असेल, कुठलाही मंडळ काही कोणी जरी म्हटलं की शाळेसाठी आम्ही आलो आहोत आणि आमच्याशी संपर्क आला तर आम्ही नक्कीच इथे आणून ती मदत करण्याचा प्रयत्न करू. एवढं तुम्हाला आवर्जून फक्त हायस्कूल नाही आणि दोन्ही जिल्हा परिषद शाळा कोतवाल खुर्द आणि कोतवाल बुद्रुकच्या मराठी शाळा, राजी राजीपच्या शाळांनाही कुठल्याही प्रकारची मदत लागली नाही. आमच्याकडे जर कोण आलं स्वयंसेवी संस्था तर आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
आप्पा सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं.
बोलच.
त्यानंतर
शिकायला पाहिजे, बोल.
दोन्ही सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांपैकी एकाने म्हणजे महेश दरेकर यांना मी विनंती करतो की आपण जागेवरून बोला तरी चालेल. महेश दरेकर.
माझी आणि आजी.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मदत कक्षाचे अध्यक्ष आणि संस्थापक के के साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि विद्यार्थी वर्ग, खरोखर गेले सत्त्याण्णव पासून आजपर्यंत के के साहेब हे आम्हाला परिचयाचे आहेत आणि असं नाही तर मी लहान असल्यापासून त्यांचं प्रेम आमच्यावरती आहे. गेले अनेक वर्ष आम्ही पाहतोय की पैसे असो असो अथवा नसो, की के के साहेब म्हटलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये के के साहेब हजर. आज के के मित्रमंडळाच्या वतीनं एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते आजपर्यंत त्यांनी सगळं शाळे याला मदत, मुलांना मदत, सगळ्या वस्तूंची मदत करण्याचं काम, छत्री असो, रेनकोट असो किंवा वह्या पुस्तकं असो, सगळ्या मुलांना देण्याचं काम के के साहेब करत आहेत. याचं कारण की गेल्या सुरुवातीच्या काळामध्ये मुलांची शिकण्याची इच्छा असायची, परंतु आपण काही पुस्तकांअभावी मुलं शिकत नव्हती किंवा आई वडील त्यांना शिकवत नव्हते, का तर मुलांना पुस्तकं घ्यायला पैसे नसायचे. पण आता परिस्थिती तशी नाही. आता के के सारखे अनेक पुढारी किंवा अनेक नेते पुढे येतात, पण जास्तीत जास्त के के तालुक्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे ते आपले के के साहेब आहेत आणि भविष्यामध्ये अशीच त्यांनी मदत करावी आणि अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो.
आपण भाग्याचा दिवस समजतो की आज आपल्या तालुक्यातील, आपल्या गावातील एक व्यक्ती की जे महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती, ज्यांचा कामाचा आलेख दिला जातो, असे कृष्णादादा कदम आपण आपण भाग्य समजतो. आपलं भाग्य आहे की दादा आपल्या विभागातले आहेत, आपल्या विभागामध्ये ते जन्माला आलेले आहेत आणि आपल्याला ते नेहमी मार्गदर्शन करत राहतात, नेहमी मदत करत राहतात. मी दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. विद्येची देवता सरस्वती मातेला अभिवादन करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमानिमित्त माझ्यासोबत या व्यासपीठावर बसलेले या गावचे सरपंच अविनाश शिंदे साहेब, होणारे सरपंच माझे मित्र नामदेव शिंदे साहेब, माजी सरपंच आणि माझ्या म्हणजे त्याच्या लहानपणापासून मी माझा वरदहस्त ज्याच्यावर आहे तो बाळू दरेकर, माझ्यासोबत आलेले मीडिया प्रमुख nitesh shelar, Pravinji Mahadik आणि आताच ज्यांचा उल्लेख असा केला की शाळा चालू असताना विनादान शाळेवर ज्यांनी सेवा या ठिकाणी केली आणि रिटायर होता होता ह्या शाळेत पुन्हा ते आले. म्हणजे योगायोग असा आहे की सर आमच्यासारखी पोरं तुमच्या आश्रयाखाली शिकून आम्ही काय करतो हे बघण्याचं भाग्य तुम्हाला मिळालं. त्यामुळे या शिक्षकांचंही मी अभिवादन करतो त्यांना.
आणि या ठिकाणी एवढंच सांगेन की वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असताना फक्त पहिल्यांदा आम्ही पोलादपूरचा मर्यादित हा वैद्यकीय मदत कक्ष सर चालू केला होता. एक खंत होती की तशी मदत तर मी माझ्या वयाच्या सतरा अठरा वर्षापासून हायस्कूल हॉस्पिटलला करत होतो, पण ते माणिकराव स्वर्गीय माणिकराव जगतापांच्या सांगण्यावरून किंवा कुठल्या हॉस्पिटलला जा, इथे हा हे पेशंट आहे त्याला मदत करते, मदत करत कसं असताना एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून, आणि आम्हाला आठवण आहे आमच्या खेळा या खेडेगावातली पोरं कशी शिकतो आम्ही. सर, मी शिक्षण घेतलं तेव्हा माझ्या घरी चाळीस खानावळी होते आणि आई चाळीस जणांचा डबा बनवायची, म्हणजे जेवणाचा. तुम्हाला कल्पना नसेल, जेव्हा मिल चालू होत्या तेव्हा आपल्या विभागातले सगळे जे मुंबईकर आहेत ते सगळे मिलमध्ये काम करायचे आणि त्यांचा डबा नेण्याचं काम मी करायचो. आणि त्याच्यातून मग हायस्कूल केलं, हायस्कूल करून कॉलेज केलं, एस आय डब्ल्यू एसला मी पंधरावी झालो, एल एल बी केलं. आणि त्यानंतर मी एक मनाशी खूणगाठ बाटली की जसं आपलं शिक्षण झालंय, लोकांना शिकण्याची आवड, आमच्या अविनाशनी सांगितल्या आदिनाथनी सांगितल्याप्रमाणे मुलांना आवड असते, पण आवड असून नुसतं चालत नाही, त्याच्यामागे पाठबळ असावं लागतं. आणि मग ते पाठबळ जर आपण त्या विद्यार्थ्याला दिलं तर तो विद्यार्थी खरंच चांगला होतो. आज जवळजवळ पंधरा विद्यार्थी मी साहेब दत्तक घेतलेत मुंबईमध्ये आणि त्यांचा संपूर्ण खर्च आपल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करतोय. आता एक मुलगा आपला इंजिनिअरिंगला कॉलेजला ॲडमिशन घेतलंय, ज्या दत्तक घेतलाय तो आता तीन वर्षानंतर तो इंजिनिअरहून बाहेर होईल. माझं एवढंच सांगणं असतं, जी मदत आपण करतोय, तुम्हा मुलांना एक विनंती आहे, आपण जसं म्हणतो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ असा की हात घ्यायचे म्हणजे तुम्ही हात पकडून चालू नका. जी दानत ज्या देणाऱ्यामध्ये आहे ती दानत आपल्या अंगी उतरवायला पाहिजे की आपण मोठे झाल्यानंतर, आपण शिकल्यानंतर आपलं कर्तव्य आहे, आपल्याला आपल्या समाजानं घडवलंय, आपल्या मातीत आपण जन्माला आलोय, ज्या मातीत जन्माला आलोय त्या मातीचा आपल्यावर ऋण आहे. आणि हे ऋण जर आपल्याला फेडायचे असतील तर जी मुलं आज खेडेगावात शिकतायत, मुंबईमध्ये शिकणाऱ्या मुलांना हवं असं मिळतंय, पण माझ्या खेड्यातल्या शिकणाऱ्या मुलांना काय मिळतंय? काहीच नाही. जिल्हा परिषद जेव्हा गणवेश देईल तेव्हा तो गणवेश, नाहीतर आमच्यासारखी कोणतरी येतील, दप्तर देतील, वया देतील ती, बाकी काहीच नाही. अदर ॲक्टिव्हिटीज खेडेगावात आता बऱ्याच प्रमाणात करायला लाव-, हव्यात. तर त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपली आता एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्या तालुक्यासाठी, आपला एक डोंबिवलीचा म्हारगुनचा मुलगा आहे, त्याने साहेब पोहण्यामध्ये आपला अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत त्या मुलानं पोहून तिथपर्यंत अंतर पार केलं. म्हणजे अशी काही मुलं आपल्या तालुक्यामध्ये आहेत, आपल्या भागात आहेत, पण त्याचं आपलं कर्तृत्व आपण जाणत नाही किंवा आपल्याला माहिती पडत नाही. तर मी एक शिक्षकांना एक विनंती करेन, असं जे टॅलेंट ज्या विद्यार्थ्यामध्ये असेल आणि जो विद्यार्थी त्यामध्ये प्रावीण्य करायला तयार असेल त्याला संपूर्ण पाठबळ देण्याची जबाबदारी आमच्या वैद्यकीय मदत कक्षाची असेल. दुसरं, नामदेव शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ साडेनऊ ते दहा हजार पेशंट आपण आपल्या महाराष्ट्रातले बरे करून पाठवलेत. मग त्यामध्ये किडनीचा पेशंट असू द्या, लिव्हर ट्रान्सलेट पेशंट असू द्या, बायपासचा असू द्या, हार्टचा असू द्या, कुठल्याही आजारावर. फक्त सरपंच दोघे आहेत, तिन्ही सरपंच या ठिकाणी आहेत, त्यांना एक विनंती असेल, प्रत्येकानं मी प्रत्येक ठिकाणी हेच सांगतो, प्रत्येकानं आपल्या गावातल्या ज्या दारिद्र्य रेषेखालील जी कार्ड आहेत त्यांचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला त्या पेशंटच्या म्हणजे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या घरी असणं गरजेचं आहे. काय होतं, एखादा पेशंट समजा आता नामदेवने आम्हाला किंवा अविनाशने आम्हाला फोन केला की दादा ह्या ह्या हॉस्पिटलला आपला पेशंट पाठवतोय, इथे घेत नाही. मग तिथे गेल्यानंतर आम्ही काय त्यांना सांगतो की बाबा तुमच्याकडे रेशनिंग कार्ड कोणतं आहे, ऑरेंज कलरचं, ठीक आहे. मग तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला आहे का, नाही म्हणतात. प्रामुख्याने सरपंचांची ती जबाबदारी आहे की त्या आपल्या गावातल्या सगळ्या नागरिकांचा उत्पन्नाचा दाखला असणं महत्त्वाचं आहे. कधी वेळ कोणावर येईल काय सांगू शकत नाही आणि तो वर्षाला बदलायचा असतो फक्त. तो बदलला तुम्ही मुंबईमधल्या कोणत्याही ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये, मी असं म्हणणार नाही बी एम सीच्याच हॉस्पिटलमध्ये, सर तुम्हालाही सगळ्यांना सांगतोय, तुमचा कोणाचाही पेशंट एवन महाराष्ट्रात कोणत्याही हॉस्पिटलला कोणताही पेशंट असेल, फक्त त्याचा उत्पन्नाचा दाखला आणि दारिद्र्य रेषेखालचं कार्ड असेल तर त्याला शंभर टक्के आपण त्याचं बिल माफ करून देऊ शकतो किंवा त्याच्यावर उपचार करून देऊ शकतो. जर व्हाईट कार्ड असेल आणि त्याचं उत्पन्न जास्त असेल तर त्याला पन्नास टक्क्यापर्यंत आपण माफ करून देतो बिल. हे काम करत असताना आज जो तुम्ही माझा सत्कार करताय हा सत्कार केवळ माझा नाही किंवा ही जी सामुग्री मी देतोय ती एकट्या माझ्याची केकेची नाही आहे. माझ्याबरोबर काम करत असलेल्या तेराशे मुलांची, तेराशे लोकांची आहे. आज जवळजवळ हे साहित्य घेताना अडीचशे ते तीनशे लोकांनी आपण मदत केली, आमच्या लोकांनी मदत केलेली आहे. कोणी पाचशे दिले, कोणी हजार दिले आणि त्यांच्यातून हे सगळं साहित्य आम्ही जमा करून या ठिकाणी आणलेलं आहे. मी फक्त वाटण्याचं काम करतोय. तर खरं श्रेय कोणाला असेल तर माझ्याबरोबर काम करणाऱ्या त्या तेराशे लोकांना आहे आणि त्यांचा आज हा सत्कार आहे. त्यांचा प्रामाणिकपणानं मी अध्यक्ष म्हणून हा स्वीकार करतोय, पण हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी माझ्यासारख्या खेडेगावातल्या आलेल्या माणसाला अध्यक्ष बनवून माझ्यावर जो विश्वास दाखवतात तो खरा त्यांचा सत्कार आहे. आणि म्हणून भविष्यात सर तुम्हाला कोणतीही मदत लागेल, काही लागेल, ह्या शाळेसाठी म्हणा किंवा अविला अविनाशलाही सांगेन, तुम्हालाही नामदेव शिंदे साहेब आहेत, माझ्याबरोबर असणारे सगळे आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, तालुक्यासाठी आरोग्याच्या बाबतीत कोणतीही सेवा लागली तर हा कृष्णा कदम चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. एवढंच नव्हे, शैक्षणिक साहित्यासाठी किंवा शैक्षणिक याच्यासाठी कोणती आवश्यकता लागली, काही लागलं तरी मी तो पाठपुरावा करून पूर्ण करण्याची जबाबदारी या माध्यमातून तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद शाळा आनंदवाडी चे मुख्याध्यापक या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. दादानी या ठिकाणी लहान आठवी, सातवी, पाचवी ते दहावी पर्यंत मुलांसाठी बॅग, छत्री, कंपास आणि वही आणि पहिली त्या चौथीच्या मुलांना बॅग, टिफिन बॉक्स, पाणी बॉटल आणि पेन्सिल बॉक्स असं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. या ठिकाणी मी दादाने विनंती करतो की एक एक विद्यार्थी एक एक विद्यार्थी या ठिकाणी यायचा आहे, त्यांचं या ठिकाणी शालेय वस्तू वाटप देण्या करण्यात येणार आहे. एक प्रतिनिधी कोणतरी.